हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे संडे आणि आज गौरी स्थापना किंवा गौरी पूजन असतं. तर मी आज लवकर उठलेले आहे, अंघोळ वगैरे करून आज सकाळ सकाळीच रेडी वगैरे झालेले आहे. आणि हा जो वन पीस आहे हा मी खूप आधी घेतलेला आहे आणि मी तो दोनदाच घातला. एकदा मी लास्ट इयर दसऱ्याला घातला होता, त्याच्यानंतर मी आजच घातला आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता वापरून ठेवून ठेवून काय करणार आहे, नंतर आपण ते वापरत नाही, त्याच्यामुळे मग मी तोच घातलेला आहे. सकाळी उठले, आमच्या बाप्पाची आरतीच पण झाली आहे, मग मी पोहे खाल्ले, आता मी कॉफी पिते. तुम्हाला आता बाप्पा दाखवते कसा दिसतो. जसे जसे दिवस जातात तसा तसा तो अजून अजून खुलतो आणि छान दिसतोय. ॲक्च्युली लाईट्स चालू असतील ना तेवढं काही समजून येत नाही, किंवा एकतर ना एकच स्टेबल लाईट पाहिजे किंवा मग लाईट्स ऑफ पाहिजे, तरी पण छान दिसतं. तर आता आजचा प्लॅन असा आहे की आता पटापट घरातली कामं करायची, मग 12 वाजता गौरी आणायच्या, त्यांना जेवू घालायचं आणि मग 4 नंतर मग त्या उभ्या करायच्या, असं सगळं असतं. तर आम्ही काय काय करतो ते मी तुम्हाला सगळं दाखवते. तुम्हाला आज गौरींचे मुखवटे, त्यांच्या साड्या ज्या आम्ही घेतलेल्या आहेत त्या पण दिसतील, प्लस जेवणात काय काय असेल, सगळं सगळं सगळं. हा व्लॉग खरंच खूप छान होणार आहे आणि मला खूप भारी वाटते की आज सुट्टी आहे आणि मी घरी आहे आणि त्याच्यामुळे मी सगळं शूट करू शकणार आहे, कारण की जर ऑफिस असतं तर मला हे काहीच करता आलं नसतं. तर हा व्लॉग पूर्ण पूर्ण बघत राहा, तुम्हाला सगळं सगळं दाखवत जाईन. मी आता रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि आम्ही काय काय केलं ते तुम्हाला सांगतो. आता आम्ही गौरींना आणलेलं आहे, त्यांच्यासोबत छोट्या बाळांना पण. तर आता मी तुम्हाला दाखवते की काय काय केलेलं आहे, कसं कसं केलेलं आहे. आणि माझा हात बघू शकता, कारण की मी त्यांची पावलं काढली आहेत, त्याच्यामुळे असं दोन्ही हात माझी रंगीत झालेली आहेत. आणि मी तुम्हाला आता सगळं दाखवते. नाही, इथे तुळस बाहेर ठेवली, मी इथे रांगोळी वगैरे काढून घेतली आणि इथे आम्ही ठेवले होते आधी गौरी दोघी पण, आणि मग इथे अशी पावलं काढली, त्याच्यावर मग फुलं वगैरे टाकले. इथे बघा डोअरमुळे झालं आहे. आणि मग अशी पावलं, नंतर ह्या आमच्या इथे दोघी पण गौरी आलेल्या आहेत आणि ही त्यांची छोटी छोटीशी बाळं पण आहेत. आता मम्मीने यांना नथा घातलेल्या आहेत, बघा एकदम घारे घारे डोळे आहेत यांचे. आणि इथे साखर पण ठेवली आहे आणि इथे त्यांची बाळं पण आहेत. आणि ही जी बाळं आहेत ना, ही मी आत्ता लालबागवरून आणली आहेत यावर्षी. या ज्या गौऱ्यांचे मुखवटे आहेत हे आम्ही ठाण्यावरून घेतलेले आणि हे आत्ता लेटेस्ट यावर्षी घेतले लालबागवरून. किती सुंदर आहेत हे दोघं पण छान आहेत. मम्मी बोलते ही मुलगी तुझ्यासारखीच दिसते.
आता मी जेवण करून घेते. आता जेवणात मी काय जेवते दाखवते. मटकीची भाजी, चपाती, इथे लोणचं आहे आणि एक मोदक घेतला आहे. तर आता मी जेवण वगैरे घेऊ आणि नंतर थोड्या वेळानंतर त्या गौऱ्या आपल्याला उभ्या करायच्या. आता मम्मी त्यांच्यासाठी चहा ठेवते, तर चहा वगैरे पितील आणि मग नंतर आम्ही त्यांना नटवू वगैरे. मी तुम्हाला सगळं दाखवते की आमच्याकडे काय काय सामान आहे, काय काय करणार आहोत, सगळं सगळं.
त्याला आता कोण आलं ते?
कोण आलेलं की कोण आहे, कोण आहे?
कोण आहे की बाळ आहेत आपले छोटे छोटे.
तूच बाळ आहे, बाकी कोणी नाही. हे बाळ आहेत छोटी छोटी, आहे त्यांची मम्मा आहे. तुझी मम्मा कुठे आहे? गाईज, तर आता वाजलेत 9. मगाशी मी जेवण केल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर आम्ही 6 वाजता वगैरे ना गौरी वगैरे उभारायला घेतल्या. मग आमची एक उभी करून झाली. माझ्या भावाचे मित्र आले होते, त्यांचा सगळा ग्रुप स्कूलचा मित्रमैत्रिणी सगळ्या आल्या होत्या त्यांच्यामध्ये. मग आमचा परत थोडासा टाईम गेला, लकीला सांभाळायचं होतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यात सगळा टाईम गेला. आणि आता आमच्या गौऱ्या उभ्या पण करून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला सगळं एकदम सविस्तरपणे सांगते, तर व्लॉग नक्की बघत राहा. आणि मी याचा ना एक छोटासा शॉर्ट पण बनवणार आहे, तर तो देखील बघा. आता मी तुम्हाला सगळं दाखवते. हा आपला बाप्पा जो तुम्ही आधी पण बघितलेला आहे आणि या आपल्या गौराई आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत. आणि आम्ही या 2 साड्या घेतलेल्या आहेत. ही सेमच आहे पॅटर्न दोघांचा, ही फक्त पिंकमध्ये आणि ती थोडीशी अशी ब्लू शेडमध्ये. आणि तुम्हाला तर मी एक एक दाखवते बघा. हिला नथ आहे, हिला मॅचिंग कानातले सुद्धा आहेत, हिला ठुशी आहे, हिला लक्ष्मी हार सुद्धा आहे आणि मंगळसूत्र आहे आणि बांगड्या, हातावर हिला कुंकू आहे आणि कंबरपट्टा आणि काय बोलतो आपण छल्ला सुद्धा आहे. सगळं सगळं सेम हिला सुद्धा आहे. हिला हिच्या साडीवर मॅचिंग इयरिंग्स आहेत आणि बाकी ज्वेलरी सेम आहे, बघू शकता. आणि आता 2 छोटी बाळं असतात, तर इथे आपल्याकडे आहे ही छोटीशी मुलगी, हिला आम्ही फ्रॉक घातलेला आहे, हिला पण दागिने घातलेले आहेत आणि हिचे इयरिंग्स किती सुंदर दिसत आहेत, हे बघा. आणि बघा हा पण आहे, ह्याला ॲक्च्युली उभं करायचं होतं पण ना काहीतरी त्या कुर्त्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर हे आम्ही नंतर करू. आपल्याकडे सगळं इथे सगळं हे सगळं फराळाचं आहे.
त्याचबरोबर इथे 5 प्रकारची धान्य आहेत. इकडे हा कासव ठेवला आहे, त्याच्यामध्ये फळं आणि भाज्या देखील आहेत. आणि इथे आपल्याकडे परत 5 प्रकारची फळं आम्ही ठेवलेली आहेत आणि हे असं फुलांचं आहे. बाकी इथे मोदक वगैरे आहेत. आणि हे जे आहेत ना, हे आम्ही पहिल्या वर्षी घेतलं होतं. हे बघा, हे मातीचे आहेत. तर ते जागा नाही आहे पण तरी आम्ही ते ॲडजस्ट केले. परत आता ह्याला पण उभं करायचं आहे. तर आता नंतर बघू कसं काय काय दिसतं ते. ओव्हरऑल हे असं दिसतं आहे. प्लीज कमेंट करून सांगा की आमच्या घरात गौरी गणपती कसे दिसत आहेत आता. आणि हे बघा, बघा हा, बघा हा इकडे बघ रे, हा असा तिथे बसला माझ्या भावाची वाट बघत. तर आता आम्ही यांना जेवण वगैरे देऊ आणि आम्ही पण जेवण करून घेऊ. आणि